झिजावे चंदन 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 चंदन, झिजावे चंदन, झिजावे चंदन, ती अशी झिजली, झिजावे चंदन, झिजावे चंदन, ती अशी झिजली, भीमाची ती सावली. आता सुरू असलेल्या गीताला माझे अंकल आदरणीय, कव्वाली दुनियातला राजा म्हणायला काही हरकत नाही, आमचे फारुख अंकल यांच्याकडून मला ही पैशात न मोजता येणारा आशीर्वाद आहे, मला मिळालेली प्रेरणा आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. आपण म्हणतो ना, कित्येकदा आपण पाहतो की विचार महापुरुषांचे जाती जातीपुरते मर्यादित ठेवले गेलेले आहेत, परंतु जेव्हा एखादा कलाकार आमचा आंबेडकरी समाजातला जातो ना, तेव्हा सगळे कलावंत, अदर कास्टचे सुद्धा कलावंत या कार्यक्रमामध्ये इन्व्हॉल्व्ह होतात. खूप मोठी गोष्ट आहे आणि असा एकोपा आपल्या सगळ्यांमध्ये राहिला पाहिजे. आणि आपल्या लातूरचं चित्र हे वेगळं आहे अंकल, पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी बघितलंय, परंतु आपल्या लातूरचं चित्र खूप वेगळं आहे. माझ्या अंकल करून मला आशीर्वाद मिळाला, आभारी आहे. तसेच माझे बाबा, माझे सासरे या भारताचे ख्यातनाम गायक, कवी आणि ज्यावेळी माझ्या वडिलांनी कॅसेट केलं होतं या देशाला तारले भीमानं 2008ला, डॅडींनी माझ्या मनोज दादांना लातूरमध्ये बोलवलं होतं आणि आई तुला भेटायला आला तुझा भीमा, हे आमच्या बौद्ध नगरच्या घरामध्ये हे आई तुला भेटायला गाणं जन्माला आलं.
कंपोजही तिथंच झालं.
क्या बात है, एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि डॅडी माझे सतत सर्व कलावंतांच्या स्मरणात आहेत, राहतील, कारण त्यांचं कार्य हे वेगळं होतं, उल्लेखनीय कार्य होतं आणि त्यांचा उल्लेख हा प्रत्येकाने केला पाहिजे.
आणि तसेच माझ्या वडिलांनी घडवलेला मी एक छोटा मोठा हिरा आहे. मी हिरा आहेच, कारण माझ्या वडिलांनी मला खूप परिश्रमातून घडवलंय. मला तर घडवलं, शिक्षण दिलं, मला घडवलं, परंतु माझी मम्मी या महाराष्ट्राची ख्यातनाम गायिका, जिनं सगळं महाराष्ट्र माझ्या आधी गाजवलंय, छायाताई laturkar, ती अडाणी असताना सुद्धा माझ्या डॅडीने तिला या मोठ्या मोठ्या कलाकारांमध्ये बसवलंय. खूप हिंमत त्यांच्यामध्ये होती आणि त्यांचे विचार पुन्हा आम्ही उदयास आणण्याचा प्रयत्न करतोय, त्यांच्या विचारांना जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करतोय. हे सकपाळ कुटुंब, मी असेल, माझा भाऊ धम्मदीप असेल, माझा छोटा भाऊ धम्मप्रतीक असेल, माझा लहाना भाऊ धम्मसंकेत असेल आणि पूर्ण सकपाळ कुटुंब. आणि तुमचा सुद्धा आशीर्वाद आमच्यावरती असाच असू द्या. डॅडी नसले म्हणजे काय झालं, तुमच्या रूपामध्ये माझे डॅडी जिवंत आहेत. मी तुमच्यामध्ये बघते माझ्या वडिलांना. त्यांचं सुद्धा खूप आवडीचं हे गाणं. सोन्यासाठी नाही नाही कधी रुसली, पोटास पीळ देऊन माता सदा हसली.
माता सदा हसली, माता सदा हसली, माता सदा हसली.
आदरणीय माझे अंकल दलित पॅन्थर कार्यकर्ते, त्यांचं सुद्धा कार्य अगदी उल्लेखनीय आहे. मी बरेच त्यांचे कार्यक्रम बघितले, लाईव्ह होता प्रोग्राम लॉर्ड बुद्धा टीव्हीला. आम्ही धम्म परिषदा बघितल्या तुमच्या सगळ्या. आणि अंकल, अशा कलाकारांना तुम्ही चान्स दिला पाहिजे, कारण मनोज राजासारखे अनेक कलावंत या समाजाचं काम करता करता शेवटापर्यंत येत आहेत, परंतु समाज त्यांना काही देत नाही. शेवटी त्यांना पायी पायीसाठी तरसावं लागतंय. ही परिस्थिती या चळवळ जिवंत ठेवणाऱ्या कलाकारांची आज आहे बरं. तर माझी एवढीच विनंती की या कलाकारांना तुम्ही सुद्धा जिवंत ठेवण्याचं काम करा, कारण तुम्ही समाजातले कार्यकर्ते आहात आणि तुमच्यावरती सुद्धा या कलाकारांची जिम्मेदारी आहे. कारण कलाकार कितीही शिकलेला असताना तो सगळं काही बाजूला सरून हे बाबासाहेबांचं काम, हे बाबासाहेबांची चळवळ जिवंत ठेवण्याचं हे कलाकार काम करतायत आणि म्हणून त्यांची सुद्धा दखल तुम्ही घेतली पाहिजे. आमच्या संजू अंकल कडून मला 500 रुपये नसून हा मला करोडोंचा आशीर्वाद आहे. आभारी अंकल, जय भीम. हो, सोन्यासाठी नाही नाही कधी रुसले, पोटास पीळ देऊन माता सदा हसली.
माता सदा हसली, माता सदा हसली,
कपड्याची तिला नव्हती हाव मनी कसली, गोऱ्या थापताना भोळी रमा दिसली,
भोळी रमा दिसली, भोळी रमा दिसली.
रमाई कशी होती? सोन्यासाठी नाही नाही कधी रुसली, पोटास पीळ देऊन माता सदा हसली, कपड्याची तिला नव्हती हाव मनी कसली, गौऱ्या थापताना भोळी रमा दिसली. माय माऊल्यानो, तिचा आदर्श घेण्याचा प्रयत्न करा. कशी होती रमाई? अश्विनीताई, खूप मोठं दुःख आपल्यावरती आलेलं आहे, परंतु तथागतांचा धम्म आहे. तथागत सांगतात, जिथं जन्म आहे तिथं मृत्यू अटळ आहे. त्याला आपण अडवण्याचा तुम्ही सुद्धा खूप प्रयत्न केला, परंतु ते थांबलं नाही. त्यामुळे या दुःखामध्ये बुडून न जाता या लेकरांकडे लक्ष द्या आणि या लेकरांमधून संतोष आपल्याला जिवंत करायचा आहे परत. आणि त्या रमाईचा आदर्श घेण्याचा प्रयत्न करा, तिच्या विचारानं जगण्याचा प्रयत्न करा. ती अडाणी होती, परंतु किती समजदार होती. रमाईच्या जीवनामध्ये कसलं सुख नव्हतं हो, तिनं तिच्या दुःखाला सुख मानलं होतं. साहेबांकडे बघून ती हसत खेळत राहायची. जे माझ्या साहेबांचं दुःख ते माझं दुःख, माझ्या साहेबांचं सुख ते माझं सुख. कपड्याची तिला नव्हती हाव मनी कसली, गोऱ्या थापना भोळी रमा दिसली,
भोळी रमा दिसली, भोळी रमा दिसली, भोळी रमा दिसली.
मी पाहिली, मी पाहिली.